अमरावती महानगरपालिका कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम बंद आंदोलन सलग तिसऱ्या दिवशी देखील सुरू आहे. जर तुम्हाला महानगरपालिकामध्ये काम असेल तर ते जाणे टाळावे, कारण तुमचे काम होण्याची शक्यता कमी आहे.
आहे. तर काय कारवाई होईल? मी तुम्हाला पहिले सांगलं, कारवाईचे जे कारवाई काढले ते आदेश मागं घ्या, तेव्हा कर्मचारी कामावर येईल. म्हणून तुम्हाला त्या दिवशी सांगितलंय. मग भीती काय आहे तुम्हाला? इथं येऊन बसायला त्रास आहे. इथं येणं आपली आणि एकजूट दाखवणं नागरिकांना, येणाऱ्या धोरण नागरिकाला, शहरात आपण मेन शहरामध्ये नागरिकाला आपला आवाज उठला पाहिजे, आवाज एक आला पाहिजे, बाबा हे लोक एकजूट आहे, याचे हक्क आहे, म्हणून हे आपलं ते प्रदर्शन पाहणार आहे लोक, नागरिक लोक. म्हणून आपलं म्हणणं आहे का महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी कोणताही क्षण शंका कुशंका मनात पाळू नका. त्यासाठी आपण संघटना तुमच्या पूर्ण 500% पाठीशी आहे, 500% पाठीशी आहे. परंतु तुम्ही संघटनेशी 1000% मागे राहिले पाहिजे. हे नाही म्हणणं एवढं आहे, बरोबर आहे का नाही? 1000% मागे राहिले पाहिजे, तेव्हा 500% संघटना तुमच्यावरच माझा निर्णय राहील. तुम्ही अगर संपात नाही राहणार, मी काहीच करणार नाही. जर आता हे संप मी का उद्गारला तुम्हाला सांगतो. संप हा उद्गारला याच्याचं कारण एकच आहे, कारण का महानगरपालिकेच्या इलेक्शन हे लवकर डिसेंबर किंवा नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागणार आहे.
अशा बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.